नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर अवकाली सोळा क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी अवकाली एकवीस क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती पैठण अवकाली चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती भोकर अवकाली चौदा क्विंटल, किमान दर सात हजार पाच रुपये, कमाल दर सात हजार पाचशे एक रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे त्रेपन्न रुपये. कारंजा अवकाली दोन हजार पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार चारशे पंचवीस रुपये.